चवळी भाव 20 रुपये. कारला भाव 55 रुपये, 55 रुपये किलो कारलं. या कोब्या गेल्यात 16 रुपये, 16 रुपये कोबी. टोमॅटो भाव 28 रुपये, 28 रुपये किलो टोमॅटो. भेंडी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो भेंडी. टोमॅटो भाव 13, लाल झालेले टोमॅटो 13 रुपये. चवळी भाव 20 रुपये. कारला भाव 50 रुपये. कोबी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो कोबी. चवळी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो चवळी. सगळ्या चवळ्या 18 रुपये, 20 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर झाल्या 3 ते 6 रुपये.
3 ते 6 रुपये.
गावरान 8 रुपये चांगली.
गावरान असेल, चांगली असेल तर 8 रुपयापर्यंत. मेथ्या काय झाल्या?
मेथ्या चांगल्या गेल्या 18 ते 25 रुपये एक नंबर.
18 ते 25 रुपये. पालक?
पालक गेल्या 8 ते 10 रुपये.
8 ते 10 रुपये पालक.
हा, क्वचित एखादी 11 रुपये चांगली असेल.
शेपू? शेपू?
शेपू 20 रुपये चांगली.
20 रुपयापर्यंत.
16 ते
16 ते 20. कांदापात?
कांदापात 10 ते 16 रुपये.
10 ते 16 रुपये कांदापात.
आणि कढीपत्ता 10 रुपये. पुदिना बी 7-8 रुपये गेला.
7-8 रुपयेपर्यंतच. पुदिना कमी झाला.
आणि काय झालंय, कोथिंबीरची आवक जास्त झाल्यामुळे बाजार डाऊन झालेले आहे. त्यामुळे जराशी शेतकरी दुःखी आहे, त्यात काय शंका नाही.
कोथिंबीरीचे आहेतच तसे.
ठीक आहे, काय हरकत नाही. मेथीला बाजार आहे भरपूर.